नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सात मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे एक, कमाल दर आहे चार हजार तीनशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली दोन हजार तेरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे बावन्न रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आठशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली सतराशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये.